नागपूर पोलिसांच्या क्राईम ब्रांच अँटी ड्रग्ज सेलने पुन्हा एकदा मोठी कारवाई करत एमडी ड्रग्जच्या तस्करीचा प्रयत्न हाणून पाडला आहे. नंदनवन पोलीस ठाण्याच्या हद्दीत करण्यात आलेल्या या कारवाईत एक सराईत गुन्हेगार रंगेहात अडकला असून त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात ड्रग्ज, मोबाईल फोन आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे.
क्राईम ब्रांचच्या अँटी ड्रग्ज सेलला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून शास्त्री नगरजवळील एन I T ground परिसरात छापा टाकण्यात आला. एक संशयित व्यक्ती मोपेडजवळ संशयास्पद हालचाली करताना पोलिसांच्या जाळ्यात अडकला. चौकशी दरम्यान त्याने आपले नाव विजय नंदलाल रहांगडाले असल्याचे सांगितले. त्याच्याकडून वीस ग्राम मेफेड्रोन एमडी पावडर, एक मोबाईल फोन, मोपेड, इलेक्ट्रॉनिक वजन मोजणारे उपकरण आणि दोन लाखाहून अधिक किमतीची रोख व इतर मालमत्ता पोलिसांनी जप्त केला. गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर असलेल्या विजयने चौकशीत उघड केले की त्याला हे ड्रग्ज शाहिद शेख या फरार आरोपीकडून मिळाले होते आणि तो हा माल दुसऱ्या फरार आरोपी प्रेमा राजेश गौरकडे सुपूर्द करणार होता. या तस्करीच्या प्रकरणी नंदनवन पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या फरार आरोपीचा शोध सुरू असून अधिक तपास पोलीस करत आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्न धारगावेची रिपोर्ट.